Chhgan Bhujbal हे तुमचे विरोधक मानले जातात आणि त्यांनी परवा अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केलं होतं की शरद पवारांचे आमदार आणि खासदार हे तुम्हाला भेटले आणि त्यानंतर तुमचं आंदोलन जे आहे ते आक्रमक झालं, त्यातून आंतरवाली जराटीमध्ये पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आणि मग मराठा समाजाचं आंदोलन हे उग्र होत गेलं. शरद पवारच याला जबाबदार आहेत, शरद पवारांनी सर्वपक्षीय भूमिका घेणं अपेक्षित होतं, ती घेतली नाही. तुमचं काय म्हणणं आहे, शरद पवारांच्या पाठिंब्यावर तुमचं आंदोलन उभं राहिलं का?
ज्या ताटात खाल्लं, ज्या ताटात ज्यांनी खाऊ घातलं त्या ताटात हागणारा माणूस जर कोण असेल तर तो छगन भुजबळ. काही कुठं समान नसताना मीडियासाठी काय नवीन विषय नाही हा. ते 2 वर्षापासून सारखं हेच म्हणतोय. आपण मंत्री आहेत, संविधानाच्या पदावर बसलो, ते काय आमचा विरोधक म्हणला तुम्ही, विरोधकाचा काय अर्थ संबंध नाहीये. त्यांनी विरोधक केला मराठा समाज विनाकारण मराठ्यांच्या विरोधात गेला तो माणूस. त्या मराठ्यांनीच त्यांना उचलून धरलं होतं, ते मराठ्यांच्या विरोधात गेले, मराठ्याला आरक्षण देऊ नको म्हणून. ते विनाकारण आरोप करतं काही पण. अहो, लेकेबाळीवरती प्राणघातक हल्ला झाला, तिथं उपोषणाला बसले, सगळं गाव बसलंय, शांततेत भजन चालू आहे आणि पोलीस येऊन हल्ला करतात. अहो, नेते भेटायला आले, त्याला माणुसकी म्हणतात, त्याला एकमेकाच्या पाठीवर हात फिरवणं म्हणतात, आधार देणं म्हणतात. वेळेवरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेले लोक होते, तुझ्यासारख्या सुद्धा यायला पाहिजे होतं. आणि तू जर आमच्या लेकीबाळीला मारून तू जर असं म्हणतो तर काय माणूस आहे म्हणजे ज्यांच्या आज यालाच म्हणतात ना मग, ज्यांनी जेव घातलं त्या ताटात हागणं. अहो, मंडल कमिशन लागू केलेल्या माणसावरच सुद्धा संशय घेतो हा माणूस. मग तुला आरक्षण जे दिलं, राज्यात लागू केलं, ते त्याच पवार साहेबांनी केलं ना. आणि ज्यांनी तुला मोठं केलं शिवसेनेनं, बाळासाहेब ठाकरे साहेबांना, त्यांचा सुद्धा वास्तू केला. आता शिंदे साहेबाचा पण केला, आता फडणवीस साहेबाचा नंबर लावलाय. हे काय आरोप करण, त्याच्यावरती काय दुर्लक्ष करण्याची गरज आहे, लक्ष द्यायची गरज नाही आपल्याला. तो माणूस खरंच कलंक आहे ओबीसीला, या राज्याला सुद्धा. हा माणूस जातीवाद करून भांडणं लावतो. आम्ही कधीही ओबीसी मराठ्यात वाद होऊ दिला नाही.